पुणे हे विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. तसेच आपला खडकवासला मतदारसंघ ही खूप साऱ्या महाविद्यालय आणि उच्च महाविद्यालयांसाठी प्रसिद्ध आहे. पण आपल्या मतदारसंघातील गरीब विद्यार्थ्यांना अशा महागड्या महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेणं अशक्य आहे. ह्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं डॉक्टर इंजिनियर बनण्याचं स्वप्न असतं त्या विद्यार्थ्यांना परिस्थितीमुळे एकतर शिक्षण अर्धवट सोडावं लागतं किंवा दुसऱ्या शिक्षण क्षेत्रात प्रवेश घ्यावा लागतो. आपल्या खडकवासला मतदारसंघात उच्च महाविद्यालयांची मागणी अनेक वेळा होऊन देखील ती आजवर रखडली गेली आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणाचा अधिकार कोण मिळवून देणार? या विद्यार्थ्यांच्या समस्या कोण सोडवणार? म्हणूनच आता एकच पर्याय, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश भाऊ वांजळे यांच्या विचारांचा वारसा घेऊन या निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहेत मयुरेश रमेश भाऊ वांजळे. उच्च शिक्षित, सुसंस्कृत, तडफदार, आपल्या वडिलांचं मतदारसंघाच्या विकासाचं अर्धवट राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याचं ध्येय मनाशी बाळगून त्यांनी या समस्येवरही पर्याय काढलाय. आपल्या खडकवासला मतदारसंघात उच्च शिक्षण विद्यालय उभारले जाईल, वेगवेगळे पदवीधर शिक्षण दिले जाईल, तसेच बेलगाम शुल्काला लगाम लावला जाईल.
नमस्कार, मी आपला मयुरेश रमेश भाऊ वांजळे. शिक्षणातूनच मनुष्याची प्रगती होते. मी स्वतः उच्च विद्याविभूषित आहे, म्हणून मी शिक्षणाचे महत्त्व जाणतो. आपल्या स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश भाऊ वांजळे यांनी बघितलेलं स्वप्न म्हणजेच आपल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये विदेशाप्रमाणे शैक्षणिक माध्यम आपण सर्वांसाठी मोफत अथवा कमी दरात उपलब्ध करायचे कार्य मी पूर्ण करणार आहे.
चला साक्षर मतदारसंघ घडवूयात आणि रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटण दाबून मयुरेश दादांनाच आमदार म्हणून निवडूयात.
मयुरेश दादा वांजळे, नाव नाही नाद आहे सांग रे.